नमस्कार, आज आपण भोपळ्याचे थालीपीठ कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर ही थालीपीठ बनवण्याची पद्धत आपली आई आजी बनवते ना, अगदी त्याच पद्धतीने मी आज बनवत आहे. तर हे थालीपीठ वरणासोबत किंवा दह्यासोबत छान लागते आणि या पद्धतीने केलेले थालीपीठ अगदी मऊसूत होते. सर्वप्रथम आपल्या सर्वांचे स्वाद आपुलकीचा या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. थालीपीठ बनवण्यासाठी मी इथे मध्यम आकाराचा भोपळा धुवून घेतलेला आहे. तर सुरुवातीला आपण वाटण बनवून घेऊयात. हे थालीपीठ थोडे तिखटच छान लागते म्हणून मी इथे वीस पंचवीस हिरव्या मिरच्या आणि दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. एका मिक्सरच्या भांड्यामधून याचे आपण वाटण तयार करून घेऊ. तर या पद्धतीने आपले मिरचीचे वाटण तयार झालेले आहे. थालीपीठाकरता एक वाटी बेसन पीठ, एक वाटी ज्वारीचं पीठ आणि एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ही तिन्ही पीठे आपण एकसारख्या प्रमाणात घ्यायची आहेत, यामुळेच आपले थालीपीठ अगदी मऊसूत होते. तर सुरुवातीला आपण भोपळा खिसून घेऊ. भोपळा खिसण्या अगोदर याचे सुरुवातीचे आणि शेवटचे देठ बाजूला काढून घ्यायचे आहे. नंतर याचे दोन तीन आकारात तुकडे करून हा भोपळा आपण खिसून घेऊयात. अशा छान छान व साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी स्वाद आपुलकीचा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा. तर आपण खिसणीने हा भोपळा खिसून घेऊ. तर इथे आपला सर्व भोपळा खिसून तयार झालेला आहे. भोपळा खिसल्यानंतर लगेच यामध्ये आपण घेतलेली तिन्ही पिठे टाकून घेऊयात. या थालीपीठाचे मिश्रण मळताना यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. तर पीठ टाकल्यानंतर एक चमचा ओवा हातावर आपण क्रश करून टाकायचा आहे. त्यासोबत दोन चमचे पांढरे तीळ, एक चमचे धने पावडर, एक चमचा जिरा पावडर, तयार केलेले मिरचीचे वाटण टाकून घेऊ. सोबतच आपण चवीप्रमाणे मीठ टाकूयात. तर मी इथे एक चमचा मीठ वापरलेले आहे, हे अगदी योग्य प्रमाण झालेले आहे. भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर आणि सोबतच अर्धा ते पाऊण चमचा हळद टाकायची आहे. आता हे सर्व मिश्रण आपण पाण्याचा वापर न करता मळून घ्यायचं आहे, कारण भोपळ्याचे स्वतःचेच असे पाणी सुटते. भोपळा खिसल्यामुळे त्यातून भरपूर प्रमाणात पाणी बाहेर येते. तर एका मध्यम आकाराच्या भोपळ्यासाठी इथे घेतलेली मी एक एक वाटी पिठे अगदी परफेक्ट प्रमाण झालेलं आहे. हे पीठ मळताना मी वरून दुसरे पीठ वापरले नाही आणि पाण्याचा देखील वापर केलेला नाही. तर एका मध्यम आकाराच्या भोपळ्यामध्ये हे प्रमाण सर्व असे व्यवस्थित झालेले आहे.
हे पीठ भिजत ठेवण्याची गरज नाही, लगेचच आपण याचे थालीपीठ बनवून घेऊयात. तर मी इथे बटर पेपर घेतलेला आहे, त्याला थोडे तेल लावून यावरती आपण थालीपीठ करून घेऊ. तर थालीपीठ बनवण्यासाठी तुम्ही कॉटनचा कपडा देखील वापरू शकता किंवा एखादा रुमाल देखील घेऊ शकता. कॉटनचा कपडा वापरायचा असेल तर थालीपीठ बनवण्या अगोदर तो पूर्ण ओला करून घेणे फार गरजेचं आहे. नंतर हाताला थोडे पाणी लावून हे थालीपीठ करून घेतले. गरम तव्यावरती थोडे तेल टाकून आपण हे थालीपीठ भाजून घेणार आहोत. इथे तुम्ही तेलाऐवजी तुपाचा देखील वापर करू शकता. तव्यावरती थालीपीठ टाकल्यानंतर वरून आपण थोडे तेल सोडून घेऊ. दोन्ही बाजूनी तेल सोडून हे थालीपीठ भाजल्यामुळे अगदी खरपूस असे भाजले जाते. वरून तेल टाकल्यानंतर आपण अगदी दोन मिनिटांसाठी हे वाफलून घेऊयात आणि लगेचच पलटी करून घेऊ. हे थालीपीठ बनवताना अगदी लो गॅसवरती बनवायचं आहे. गॅस अजिबात मोठा करायचा नाही. हाय फ्लेमवरती थालीपीठ भाजले तर आतून कच्चे राहण्याची शक्यता असते. तर अगदी कमी गॅसवरती आपण हे दोन्ही बाजूने खरपूस रंगावर थालीपीठ करून घ्यायचं आहे. तर आपलं सुरुवातीचं पहिलं थालीपीठ करून तयार आहे. आता याच पद्धतीने मी सर्व अशी थालीपीठे करून घेतली. हे थालीपीठ तुम्ही दह्यासोबत किंवा तुरीच्या डाळीच्या घट्ट वरणासोबत देखील खाऊ शकता. तर अगदी आईच्या आजीच्या पद्धतीने केलेले हे मऊसूत असे थालीपीठ आपले करून तयार झालेले आहे. रेसिपी आवडल्यास एक वेळा नक्की ट्राय करा. पुन्हा भेटू अशाच रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.